आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, सुंदरसा अभंग आपल्याला आपल्या आवडीची गवळण आहे. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी, माझ्या दुधात नाही पाणी, अशी ही गवळण सुंदरशी आपल्याला नोटेशनसहित समजावून या व्हिडिओद्वारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा. आणि ऑनलाईन पद्धतीने क्लासेस चालू आहेत, बरेचसे मंडळी शिकतात. जर आपली इच्छा असेल शिकण्याची तर आपण समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता, जेणेकरून आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये क्लासेस चालू आहेत, घरी बसून आपण अगदी छान पद्धतीने शिकू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर बघूया मंडळी, ही जी गवळण आहे बहुतेक सगळ्यांच्या पाठांतरातली गवळण आहे. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी. ह्या गवळणीचं आपल्याला नोटेशन अगदी सोप्या पद्धतीने कुठले कुठले स्वर वापरलेत, कुठले कोमल स्वर आहेत, काही मिश्र स्वर आहेत, याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या व्हिडिओमध्ये करत आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तर बघूया, सुरुवातीला काळी एक ह्या सुरामध्ये आपल्याला हा अभंग तालामध्ये कसा म्हणायचा, सॉरी ही गवळण तालामध्ये कशी म्हणायची मी समजावून सांगत आहे. तर बघूया काळी एक ह्या सुरामध्ये आपल्याला भजनी ठेक्याबरोबर कशी म्हणायची ती. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीचं, गोकुळच्या त्या गाई म्हशीचं, खाण सगळं रानमाळाचं, खाण सगळं रानमाळाचं, उगीच कशाला चापून बघायचा, उगीच कशाला चापून बघायचा, पैशा विना घेणं बाई ग, पैशा विना घेणं बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, चढता चढता दुखतिया पाठ, नेहमीच याची बाई कटकट, नेहमीच याची बाई कटकट, थांबू नका गवळणी बाई ग, थांबू नका गवळणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. महानंदाची वेडी माया, महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुखतिया काया, देवासाठी तिची सुखली काया, एका जनार्दनी पडू त्यांच्या पाया, एका जनार्दनी पडू त्यांच्या पाया, हो देवालीन हो गुणी बाई ग, देवालीन हो गुणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. तर बघितलं आपण ही गवळण सरळ सरळ ठेक्याबरोबर भजनी ठेक्याबरोबर तालात कशी म्हणायची आता तुम्हाला प्रॅक्टिकली वाजून गाऊन दाखवले. तर आता बघूया आपण या रागामध्ये, जसं की हा पटदीप राग मूळ आजचा बेस पटदीप रागामध्ये आहे आणि काही ठिकाणी प्रत्येक अंतरामध्ये ध आणि नी कोमल वापरलेला आहे गोडव्यासाठी, तर तो किरवाणीमध्ये जातो किंवा मग आसावरीमध्येही जातो. तर त्यामुळे ध आणि नी कुठे कुठे घ्यायचं हे मी तुम्हाला समजावून सांगतो. तर सुरुवातीला बघा, जर आपण घरी बसून अगदी चांगल्या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने जर शिकणार असाल मंडळी, तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. कसं आहे की प्रत्येकाला कामामुळे व्यस्त असतात, शिकण्याची फार इच्छा असते, पण कुठे जवळपास शिकवणारा नसतो आणि आपल्यालाही तेवढा वेळ नसतो कुठे जाऊन शिकण्यासाठी. तर आपल्याला कुठे जायचं नाही, आपण घरी आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये, जसं की सकाळी 8 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 9 असा त्या दोन सत्रामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी आपण जॉईन करू शकता. अगदी आपल्याला क्लासमध्ये वैयक्तिक एका एका व्यक्तीला शिकवलं जातं, कसं गायचं आहे, कसं म्हणायचं आहे, तालासुरात पक्कं येतं आहे का नाही येतं आहे, रियाज कसा करायचा, प्रत्येक चाली कट टू कट कशा बसवायच्या, याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला क्लासमध्ये दिलं जातं. प्रत्येक रागाचे आलाप, ताणे, बरेचसे मंडळी वाजवतात पण आलाप माहीत नसतात, ताणे माहीत नसतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लासमध्ये शिकवल्या जातात. आणि काही मंडळींचं विशारदच्या साथी परीक्षा आपल्याला जर शिकायची असेल तर बऱ्याचशा मंडळीच्या 2-2 3-3 विशारद संगीत विशारदच्या परीक्षा झालेल्या आहेत, पण बाकीचे अपूर्ण राहिले तर तेही आपण पूर्ण करू शकता. प्रारंभिक ते विशारद पूर्णपर्यंत आपण क्लासेस सुरू केलेले आहेत. तर या ऑनलाईन क्लासमध्ये आपण नक्कीच सहभागी होऊन आपल्या इच्छा पूर्ण करू शकता. जसं गाणं वाजवणं, आपल्याला इच्छा असते शिकण्याची, तर ही इच्छा आपली नक्कीच पूर्ण होऊन जाते. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया आपण राग पटदीप. या रागामध्ये शुद्ध बाकी सगळे स्वर शुद्ध घेतले, फक्त ग कोमल घ्यायचा आहे आणि पुढे प्रत्येक अंतरामध्ये कुठले कुठले मिश्र स्वर येतात हेही मी समजावून सांगतो. काळी एक स्वर हे बटन आपण पकडलंय, काळी एकच्या स्वरामध्ये आपल्याला समजावून सांगतो. <clears throat> आरोह नि सा ग म प नि सा सा नि ध प म प ग रे सा ग म प नि ध प म प ग सा ग म ग रे सा. ह्या चालीचं एक एक लाईनचं नोटेशन कसं म्हणायचं. बाजाराला विकण्या निघाली, प नि सा रे ग ग रे रे नी रे रे सा नी सा रे रे, बाजाराला विकण्या निघाली, पाणी नी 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 सा रे नी सा दही दूध ताक आणि लोणी, पनी सारे ग ग रे रे सानी सारे रे, बाजाराला विकण्या निघाली, पनी नी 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 सारे नी सा, दही दूध ताक आणि लोणी, प मग म प मग बाई माझ्या ग, प मग प मग बाई माझ्या ग, प मग प मग बाई माझ्या ग, पनी नी नी सा ग रे ग रे सा सा सा, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बघितलं आपण सुंदरसं नोटेशन एकेका लाईनीचं सुंदर आपल्याला समजावून सांगितलंय. आता बघूया पुढचा अंतरा कसा गायचा आहे तो. आता सगळे तिन्ही अंतरे एक सारखं नोटेशन आहे, तर एका अंतराचं मी नोटेशन समजावून सांगतो, म्हणजे बाकीचे तुम्हाला कसे म्हणायचे तेही सांगतो. प आता इथं ध आणि नी कोमल घ्यायचं आहे. प प ध नी ध प म ग, प प ध नी ध प, गोकुळच्या त्या गाई म्हशीच, प प ध नी ध प म ग, प प ध नी ध प, गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच. ध आणि नी कोमल. आता परत शुद्ध ध घ्यायचा आहे. ध नी ध नी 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 खान सगळ, नी ध नी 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 खान सगळ, सारे नी ध नी ध प. आता परत कोमल ध आणि कोमल नी घ्यायची. सारे नी ध नी ध प, रा रानमाळाच रानमाळाच, खान सगळ रानमाळाच.
प नी नी, परत शुद्ध नी घ्यायचा मूळ आपल्या रागावरती. प नी नी सा रे ग ग रे रे सा नी सा रे रे, उगीच कशाला चाखून बघायचं. प नी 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 सा रे नी सा, पैशा विना घेणं बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. आता पुढचे अंतरे सेम असेच घ्यायचे. यमुनेचा तो अवघड घाट, ध आणि नि कोमल. यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, नेहमीच परत मूळ स्वर, नेहमीच याची बाई कटकट, नेहमीच याची बाई कटकट, थांबू नका गवळणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. तिसरा अंतरा सेम असाच घ्यायचा. महानंदाची पप धनी ध प म ग, पप धनी ध प, महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची चुकतिया काया, देवासाठी तिची सुखली सुखली काया, देवासाठी तिची सुकली काया. परत शुद्धनी. एका जनार्दनी पडू त्यांच्या पाया, एका जनार्दनी पडू त्यांच्या पाया, देवालीन होऊनी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. तर बघितलं मंडळी आपण सुंदरसं या चालीचं नोटेशन आपल्याला व्हिडिओद्वारे एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच आपल्याला जर ह्या रागाची परत आलाप, ताने वगैरे असं काही शिकण्याची इच्छा असेल तर ऑनलाईन पद्धतीने मंडळी क्लासेस जॉईन करा. भरपूर लोक घरी बसून अगदी महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण संपूर्ण आपल्या भारत देशामधून विदेशातनं बरेचसे मंडळी जे सांप्रदायिक आहेत, ज्यांना आवडतं भजन, सुगम संगीत वगैरे मराठी गाणे, तर ह्यासाठी त्यांनी खूप अगदी छान पद्धतीने अत्यंत कमी कालावधीमध्ये तयार होऊन जातात.
जर आपण इच्छुक असाल प्रत्येक रागाची माहिती, प्रत्येक चाली तालामध्ये मात्र्यात कशा म्हणायच्या आणि त्याचे आलाप ताने वगैरे कसे आपल्याला समजावून घ्यायचे, ह्याचं संपूर्ण शिक्षण आपल्याला घरी बसून आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये क्लासेस जॉईन करू शकता. एक दिवसाआड क्लास आहे, महिन्यामध्ये 15 क्लास होतात. त्याचा टायमिंग ही सकाळी 8 ते 10 ज्यांना वेळ असेल त्या 8 ते 10च्या कालावधीमध्ये तुम्ही कधी जॉईन करू शकता किंवा संध्याकाळी 6 ते 9 या 3 तासाच्या कालावधीमध्ये तुम्ही कधी जॉईन करू शकता. त्याची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपला येऊन जाते क्लासची. आपण जर 6ला जॉईन करणार नसाल तर 6:30ला करू शकता, 7ला करू शकता, 7:30ला करू शकता, 8ला करू शकता. 8च्या नंतर आपण 8:30पर्यंत क्लासेस जॉईन करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, आपल्या आवडीच्या लोकांना, ज्यांना भजन गाणं वगैरे आवडतं आहे अशा लोकांना नक्की ही व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओचा ऐकण्याचा फायदा मिळेल. धन्यवाद.